आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुका येथे घडलेली घटना आपण पाहतोय. बीड जिल्ह्यामध्ये वारंवार रोज एक ना एक दिवस काही ना काहीतरी क्राईम समोर येत आहे. त्यातच अंबाजोगाईमध्ये सुद्धा दोन क्राईम घडलेले आहेत या महिन्यामध्ये. सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या प्रकरणानंतर आम- बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे आज सकाळपासून जी बातमी आपण पाहत आहोत आणि जी महिला आपण सोशल मीडियावरती पाहत आहोत, जिचा की आपण इंटरव्ह्यू बाईट सुद्धा पाहिलेली आहे, तिने जो ग्रामस्थांवरती जो आरोप केलेला आहे एकोणीस जणांनी, तेही एकोणीसला एकोणीस पुरुषच, त्यांनी सर्वांनी मला घेरलं आणि सर्वांनी मला रिंगण करून मला मारहाण करण्यात आली. माझी हत्या करण्याच्या हेतूने मला मारण्यात आलं, परंतु मी बेशुद्ध अवस्थेत पडले. मला पोलिसांनी वाचवलं, मला हॉस्पिटलमध्ये जमा करण्यात आलं आणि माझे प्राण वाचले. मला बोलता येत नाही, माझ्या शरीरावरती काळे निळे डाग सुद्धा पडलेले आहेत. मला निर्मानुषपणे मारण्यात आलेलं आहे. माझं सुद्धा संतोष अण्णा देशमुख सारखं माझं सुद्धा खून करण्यात येणार होता, परंतु पोलिसांनी मला वेळेवर येऊन वाचवलं. आणि ग्रामस्थांवरती जो गंभीर आरोप केलेला आहे त्यातील आता खूप मोठा खुलासा समोर येत आहे. जो वकील महिलेनी ज्या महिलेसोबत अत्याचार झालेला आहे त्या महिलेचं अं, वकील म्हणून अं, ते अं, नोकरी आहे, वकील म्हणून अं, तिची पोस्ट आहे आणि तिने ग्रामस्थांवरती जो आरोप केला होता त्या आरोपावरती ग्रामस्थांनी खूप मोठा खुलासा वकील महिलेवरती केलेला आहे आणि तो खुलासा पाहून सर्वांना धक्का बसेल. कारण त्या खुलासामध्ये जे जे काही खुलासे केलेले आहेत ग्रामस्थांनी, त्या ग्रामस्थांमध्ये महिला देखील आहेत ज्यांनी की अं, बाईट दिलेली आहे वकील महिलेविषयी आणि वकील महिलेच्या बाजूने एकही व्यक्ती बाईट देताना आपण पाहत नाहीत, कारण यामध्ये खूप मोठा खुलासा झालेला आहे. ग्रामस्थांनी, अंबाजोगाई येथील ग्रामस्थांनी जो वकील महिलेविषयी खुलासा केलेला आहे तो खुलासा आपण थोडक्यात पाहणार आहोत. ज्या महिलेने आरोप केला होता की मला धुळीची अलर्जी आहे, मला पिठाच्या गिरणीच्या पिठाचे आवाजाची त्या गिरणीच्या आवाजाची मला अलर्जी आहे, माझे कान मला त्रास देतात, मी आवाज कमी करा म्हणते आणि वेळेवर गिरणी लावत जा, वेळेवर बंद करत जा, कारण मला त्रास होतो. जे गावामध्ये भोंगे चालू असतात, स्पीकर ज्याला म्हणतो, ते स्पीकरचा आवाज कमी करा म्हणून मी वारंवार तक्रार दिली, तरीही आवाज कमी करत नाहीयेत. मग मी पोलिसांना तक्रार दिली आणि पोलिसांनी येऊन त्यांच्यावर कारवाई देखील केली. मी सुद्धा गुन्हा दाखल करायला लावला. याच रागाच्या द्वेषापोटी गावकऱ्यांनी मला बेदम मारहाण केलेली आहे. माझ्या पाठीवरील व्रण तुम्ही पाहू शकता. एकोणीस जणांनी मला मारलेला आहे. मी महिला आहे हा देखील विचार केला नाही असं म्हणत तिने सर्वांवरती गुन्हे दाखल करायला लावलेले आहेत. हा आहे अ, पार्श्वभूमीचा भाग. आता गावकऱ्यांनी जो खुलासा केलेला आहे तो आपण पाहणार आहोत आणि तो खूप मोठा धक्कादायक खुलासा होऊ शकतो. गावकऱ्यांनी स्टेटमेंटमध्ये सांगत असताना सांगितलं की गावामध्ये अ, हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालीसा आम्ही लावली होती आणि स्पीकरमध्ये आम्ही मंदिरला चिटकून मंदिरच्या समोर आजूबाजूला आम्ही राहतो, आम्हाला अ, त्रास होत नाही कारण तो आमचा धर्म आहे आणि त्याचा त्रास वैयक्तिक एका व्यक्तीला होत असेल तर ते तो नाईलाज आहे, कारण धर्माचं रक्षण करणं हा आमचा धर्म आहे. आणि देवधर्माच्या कार्यक्रमामध्ये जर स्पीकरचा त्रास अ, वर्षाकाठी एक दोन दिवस कार्यक्रम होत असतील आणि तो जर त्रास सहन होत नसेल तर हे खूप लाजीरवाणं आहे. तिने तक्रार केली आणि त्यामुळे समस्त ग्रामस्थांना देखील त्रास झाला. बरेचसे ग- ग्रामस्थ आज अडचणीमध्ये आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि अ, तिला जी मारहाण केलेली आहे ते ग्रामस्थांची, अ, गावकऱ्यांची काहीही चूक नाही आणि कुणीही मारहाण केलेली नाही आणि तिला मारहाण झालेली आहे हे आम्हाला देखील माहीत नाही. हे आम्हाला सकाळपासून सोशल मीडियावरती पाहायला मिळतंय, तेव्हाच आम्हाला हे कळालेलं आहे. आणि ही सरासर ही बातमी खोटी आहे आणि तिने केलेले आरोप सुद्धा खोटे आहेत असं ग्रामस्थांनी, महिलांनी देखील असा खुलासा केलेला आहे. गिरणीची वेळ सुद्धा सकाळी चालू होते, संध्याकाळी बंद होते, त्याचा देखील त्रास नाही आणि हिलाच त्रास होतो आणि तिने हे चुकीचे आरोप केलेले आहेत असं महिला ग्रामस्थांनी खुलासा केलेला आहे. त्यातीलच एका ज्येष्ठ मंडळीने ग्रामस्थांनी जो खु- आरोप केला, जो खुलासा केला या आरोपावरती, वकील महिलेच्या आरोपावरती, त्यामध्ये तिने बोलत असताना सा- त्यांनी ग्रामस्थांनी सांगितलं की अट्रॉसिटीचे सुद्धा गुन्हे आमच्यावरती तिने करायला लावलेले आहेत, विनयभंगाचे गुन्हे आमच्यावर करायला लावलेले आहेत, जे की यामध्ये कोणाचाही काहीही हस्तक्षेप नाही, कुणीही कोणाचा विनयभंग केलेला नाही, कुणीही कोणाला मारहाण केलेली नाही. आमच्या ग्रा ग्रामस्थांना विनाकारण हा त्रास आहे. तिची पोस्ट वकील आहे, वकिलाची पदवी आहे, कायदा कानून सर्व काही तिला माहिती आहे आणि त्याच वकिलीचा कायदा कानून सुव्यवस्थेचा गैरफायदा घेत आम्हाला आम्हाला ग्रामस्थांना अडकवण्याचा प्रयत्न ती महिला करत आहे असं ग्रामस्थांनी खुलासा करत असताना सांगितलेलं आहे. यामध्ये महिलेला जी मारहाण झालेली आहे ती घरगुती वादामुळे झालेली आहे. त्यांच्या त्यांच्या घरगुती मॅटरमध्ये ही मारहाण झालेली असेल, आम्हाला याविषयी काहीही खोलवर माहिती नाही. जे आम्ही सोशल मीडियावरती आता पाहतोय तो प्रकार पाहून आम्हालाच धक्का बसलेला आहे. यावरती ग्रामस्थांनी स्टेटमेंट देत असताना असा खुलासा केलेला आहे. आता यावरूनच आपल्याला जे काही लक्षात येतं त्यावरून महिलेने केलेले आरोप, आता ग्रामस्थांनी हा आरोप फेटाळलेला स्टेटमेंट, हे दोन्हीही स्टेटमेंटमध्ये भ्रम संभ्रम निर्माण करणार. नक्की आता यामध्ये सत्यता किती आहे आणि यामध्ये कोण किती पाण्यामध्ये आहे, खरंच तिला मारहाण झालेली आहे का किंवा वकील महिला विनाकारण गम- आरोप ग्रामस्थांना करत आहे का, नक्कीच यामध्ये काही वेगळं वळण या प्रकरणाला मिळू शकतं का, हे देखील लवकरच आपल्याला समोर येईल. पोलिसांची शहानिशा या प्रकरणावरती चौकशी चालू आहे. यामधून जे सत्य निष्पन्न होईल ते लवकरच आपल्या समोर येईल. उद्याच या संपूर्ण केसेसचा निकाल लवकरात लवकर सुद्धा लागू शकतो. आणि ग्रामस्थांनी आरोप फेटाळलेले खरे आहेत का महिलेने आरोप केलेले खरे आहेत, खरं काय आणि खोटं काय हे लवकरच आपल्याला समोर येतं. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. महिलेला न्याय मिळायलाच पाहिजे.